Warud Morshi मतदारसंघाचे आमदार देवेंद्र भुयार यांच्या मार्गदर्शनाखाली Warud तालुक्यातील जवळपास संपूर्ण गावामध्ये संजय गांधी श्रावणबाळ योजनेचा शुभारंभ करून कार्यक्रम सुद्धा पार पडला. पण मात्र कोरोनाची दुसरी लाट आल्याने सर्व कामे बंद पडली. मात्र लॉकडाऊन उघडताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ऋषिकेश राऊत यांनी पुन्हा त्याच जोमाने व त्याच ऊर्जेने वाठोडा गावातून या कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. राजकारणाच्या पलीकडे विचार करून प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना, दिव्यांग व्यक्तींना हक्काचा मोबदला मिळावा यासाठी अथक परिश्रम घेतले आहे व त्या सर्व कामांना लवकरच यश प्राप्त होणार असल्याचे सांगितले आहे. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती निलेश मगर्दे, सरपंच सुचिता गायकी, विद्या भुसारी, मनोज बाडे, सूरज देशमुख, मनोज चोबितकर, सागर सालोडे, सरोज उपासे, तृप्ती मगर्दे, राखी बाडे, अरविंद भुसारी, प्रशांत दळवेकर, सुनील ठाकरे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.